किंवा न जुळणारे चेहरे असते. आम्ही सगळे खेड्यापाड्यातले लोक आहे. राजकुमार मेळघाटमधला, मी बेलोऱ्यातला, गावात राहणारा पोरगा आणि दुसऱ्या पार्टीमध्ये दिल्लीतले नेते आहे, मुंबईतले नेते आहे. आमच्या बोर्डावर गावाच्या बाहेरचा एकाचा चेहरा नाही आहे. आमची पार्टी दिल्ली मुंबई नाही चालत. हमारी पार्टी गाव से चलती है, गाव से चलती है. तिकीट दिल्लीवरून जाहीर नाही झाली, मेळघाटच्या राजकुमारनं जाहीर केलेली आहे. आणि मग ते तुमच्या आमच्यात असणाऱ्या एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला एखादी संघटना कळावी, पक्ष कळावा, त्यांना एकदा नाही चार वेळा निवडून यावं, हे गर्वाची गोष्ट नाही आहे. ज्याच्या डोक्यावर नेत्याचा आशीर्वाद नाही, अभिनेता आमच्या प्रचाराला येत नाही, जाती धर्माच्या नावावर आम्ही मतं मागित नाही, पैशाचा आम्ही गैरवापर करत नाही आणि जे काय आहे आमचं ते ते सगळं तुमच्या भरोशावर आम्ही निवडून येतोय. त्याच्या पाठीमागे उभं राहावं हे सांगायला तुम्हाला आलो. मित्र, आम्ही तुम्हाला जातीपातीचा नावानं मत मागायला नाही आलोय. एक जण मला मधात भेटला, म्हणे मुसलमानाचा पाठिंबा आहे का नाही आहे? हिंदूचे मत किती भेटत, बौद्धाचे भेटणार का नाही भेटणार? मित्र, लक्षात घ्या का आजकाल निवडणुकीमध्ये हे पाठिंबे घ्यावं लागतं, जाती धर्माचे पाठिंबे घ्यावं लागतं. काम नाही केलं तरी चालतं, पण जातीचे माणसं उभे करावं लागते. निवडणुकीमध्ये आमच्या राजकारणी लोकांना तुमच्या डोक्यातला सगळा भुसा जो भरलेला आहे तो जाती धर्माचा भरलेला आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाचा भरला नाही, याचं दुःख आहे. मी त्या गड्याला सांगितलं, मला माहित नाही कोणाचे किती मतं भेटत, पण शेतकरी शेतमजूर दिनेश बुबला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. यांचे जातीपेक्षा मतं जास्त आहे, यांच्या धर्मापेक्षाही मतं जास्त आहे. ज्याचं नाव शेतकरी आहे, शेतमजूर आहे, जो गाव खेड्यात राहतो, कष्ट करतं, मेहनतीनं जगतं, त्याला लुटणारी व्यवस्था इथं निर्माण झालेली आहे. त्या व्यवस्थेच्या विरोधात बच्चू कडू एक डाव नाही तर हजार वेळा लढलेला आहे, हजार वेळा. एक गुन्हा दाखल नाही, 350 गुन्हे दाखल आहे. आता लढता लढता आम्हाला थकाचे दिवस आले, पण तुम्ही पेटून उठत नाही याचंच मला नवल वाटतंय. कोणता बर्फ ढुंगणाखाली ठेवला हाच पता नाही साल. या व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन करायची गरज नाही हो, मतदान करायची गरज आहे. आमच्यासारखे नेते मतदानाला भेतात, आंदोलनाला नाही भेट.
मतदान फार महत्वाचं आहे. ते म्हणतो ना, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, सोन्याचा देव त्याले चोराचं भेव, राजकारणी देव त्याले मताचं भेव. तुम्ही ह्या घरावर जर पाटी लावली तर सोयाबीनले भाव भेटले नाही, कापसाले भाव भेटले नाही, शहरातल्या लोकांनी 2.5 लाखाचं घर दिलं, आम्हाला 1.25 लाखाचं घर दिलं, म्हणून आम्ही तुम्हाला मत मारत नाही, एवढं लिहा, कामच खलास होतो. पण तुम्ही झेंडा चिटकून ठेवला आहे ना ढुंगणाले पक्षाचा, फेविकॉलचा जोड आहे, निघतच नाही. बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहिला पाहिजे. बाप मेल्याचं दुःख आहे कोणाला? रोज लूट होते याचं दुःख आहे कोणाला? आम्ही मांडून मांडून थकलो. बच्चू कडू इथंच बोलत नाही, इथंच नाही बोलत, आम्ही सभागृहात सुद्धा बोलतोय, सभागृहात सुद्धा ललकारतोय. समोर मुख्यमंत्री बसले असतं, मंत्री बसले असतं आणि त्याची लाज सरम काढून ठेवतोय तुमच्यासाठी, तुमचा आवाज बुलंद करतोय. पण तुम्ही जातीचे गणित मांडताय. दुःख हे आहे का ही निवडणूक जाती धर्मावर जाणार आहे आणि ते गेले नाही पाहिजे म्हणून आम्ही सभा घेतोय. आज आपण जर पाहिलं, सोयाबीनचे भाव 4600वर गेले, कापूस 8000वर थांबला आणि तूर आम्ही विकल्यावर महाग झाली 10,000वर. मित्र, आपण लक्षात घ्या का या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात नवनीत राणानं कधी एक शब्द संसदेमध्ये काढला? सोयाबीनचे भाव का कमी झाले? 4,500 रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागले आणि खर्च 5,500पर्यंत गेला एका क्विंटल मागचा. पण एकही जण निवडणुकीत हे प्रश्न नेत्याले विचारत नाही. तुम्हाला इतकं 13 माशींचं इंजेक्शन दिलाय जातीचं, का ते चुलीत घाल झाले, आमचा पाठिंबा दिला आहे, तू बोंबलून काही फायदा नाही. अहो, एका क्विंटल मागा 1000चा घाटा येतं. केंद्र सरकारनं तेल आयात केलं आणि आयात करून सोयाबीनचे भाव पाडले. कापसाच्या किमान 47 लाख गाठी टन गाठी आम्ही विदेशात निर्यात करण्याची व्यवस्था केली असती तर कापूस 12,000 रुपये क्विंटलवर गेला असता. पण आमचा एकही खासदार संसदेमध्ये बोलू शकला नाही. शेतकऱ्यांना निवडून दिलेला खासदार संसदेमध्ये बोलत नाही, कारण त्याचं कारण असं आहे का शेतकरी म्हणून शेतकरी मत मारत नाही, जात धर्म म्हणून मत मारतं, म्हणून तो तिथं बोलत नाही. हे आमचं शंड आहे, आमचं शंडपण आहे. तुम्हाला घामच येत नाही राव, कोणत्या दगडाचे बनले ते समजत नाही मला.
भाषण तर असं ऐकता का जशी म्हैस पाण्यात बसली सारखं. घरी गेल्यावर बायकोचा फोन, बायकोच्या भावाचा फोन आला का कमळाले मत मारा तुम्ही, एवढे बहादर आहेत. पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही कुठे आहे? 75व्या वर्षामध्ये भारताचं स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले. 75व्या वर्षामध्ये शेतकरी सुखी का होऊ शकला नाही? मजुराचं घर का होऊ शकलं नाही? माझ्या पोराला चांगलं शिक्षण कमी पैशात का भेटू शकलं नाही? आरोग्याची व्यवस्था अजूनही मजबूत का झाली नाही? असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या विरोधात आम्ही उभं का राहू शकलो नाही, याच्यासाठी ही निवडणूक आहे. आपल्या सर्वांना मुद्दामून हे सांगायला आलो का हे निवडणूक जिंकतो आहे, पण ते जाती धर्माच्या नावानं नाही जिंकत आहे. आम्ही ठणकावून सांगणार आहे उभ्या देशाला का अमरावती जिल्ह्यातली ही पहिली निवडणूक आहे जे जातीचा रंगाचा झेंडा लावून नाही, धर्माचं नाव सांगून नाही, जातीचं नाव सांगून नाही, तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर ही निवडणूक आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. एक गाव जर शेतकरी शेतमजुराच्या नावानं आम्ही खासदार पाठवला तर उभ्या हिंदुस्थानाला माहीत होईल का लोक जातीपाती धर्म सोडून शेतकरी आणि शेतमजुराचे प्रश्न म्हणून लोक निवडून देऊ शकतात. हा आत्मविश्वास निर्माण झाला तर मग खऱ्या अर्थानं चांगले दिवस सुरुवात होईल. मित्र, आपण पाहतोय स्वामीनाथन आयोग 2004 मध्ये स्थापित झाला आयोग, काँग्रेसचं सरकार होतं. मी शेतकऱ्याची लूट कशी होतं आणि कशा प्रकारच्या दुर्लक्ष होतं ते तुम्हाला सांगतोय. त्याच्या अगोदर सांगतोय, कांद्याला निर्यात बंदी केली, कांदा थांबवला. आणि कांदा का थांबवला तर कांदा किमान 4000 रुपये क्विंटलवर जाणार होता. सरकारचा एकही खडकू खर्च नाही झाला असता. पण कांदा कोण थांबवला? कांदा विदेशात जाऊन जाऊ दिला नाही. मोदीजी काय म्हणतो, make in India made in India. मग कांदा make in India made in make in India made in India मध्ये बसत नाही का? कांदा स्वस्त राहायला पाहिजे. ज्याला 1 लाख रुपये पगार आहे त्याला स्वस्त कांदा भेटला पाहिजे. ही व्यवस्था आहे. कोणाला मारून व्यवस्था आहे? शेतकऱ्याला कापून व्यवस्था आहे. महात्मा ज्योतिबा फुले हेच म्हणायचे, कलम कसंही होते लोक सरकार, कलम कसंही. मित्र, कांद्यावर निर्यात बंदी थांबवली, कांदा विदेशात जाऊ दिला नाही. कांदा महाग झाला म्हणून अटल बिहारी सरकार पडलं. कांदा स्वस्त झाला म्हणून ग्रामपंचायतचा सरपंच पाळत नाही. एवढे तुम्ही हलके झालेले आहे.
कांदा स्वस्त, कांदा नाही खाल्ला तर मुळा खाणं, मुळा नसेल तर लसण खाय, लसण नसेल तर टमाटे खाय, नाही खाल्ला तर मरते काय बे बाबा कोणी? पण तरी कांदा स्वस्त राहायला पाहिजे, ही व्यवस्था निर्माण केली. आणि परिणाम काय हाती आले माहित आहे? कांदा अफगाणिस्तान बांगलादेशाला गेला नाही आणि कांदा जसा बांगलादेशाला जाणं बंद केला तसाच बांगलादेशानं संत्र्यावर आयात कर लावला. एका एका क्विंटल माग 84 रुपये आयात कर लावणं सुरू केलं. आणि मग संत्र्यावर आयात कर लावल्याबरोबर संत्र्याचे भाव पडले. कारण एवढ्या महागात आम्ही व्यापारी एवढ्या एवढ्या सगळ्या महागात हा व्यापार करू शकत नव्हते. पण परिणाम संत्रा उत्पादक शेतकऱ्यावर झाले. कांद्यासोबत संत्रा उत्पादक शेतकरी मरण पावला. एकही खासदार, ज्या भाजपचं नाव आम्ही घेतो तिथल्या एकाही मोठ्या नेत्यानं, विदर्भातल्या नेत्यानं एकही डाव प्रयोग केला नाही. आम्ही पत्र लिहिलं, संत्रा वाचवायचा असेल तर निर्यातीला सबसिडी द्या. 50-60 वर्षामध्ये साखरेला सबसिडी भेटतं निर्यातीसाठी. साखर विदेशात गेली पाहिजे म्हणून सबसिडी दिल्या जाते, पण आमच्या पिकाला बंदी घातल्या जाते. या सगळ्या प्रश्नाचं चिंतन मंथन करून आम्हाला मतदान केलं पाहिजे. साधी गोष्ट आहे. मी सभागृहामध्ये अध्यक्षाला उद्देशून बोलत होतोय, अध्यक्ष महोदय, तुमच्या खुर्चीची किंमत 2.5 लाख आहे आणि माझ्या घरकुल गरीब माणसाला घरकुल 1.25 लाखाचं भेटते. आता खुर्ची महत्वाची आहे का घरकुल महत्वाचा विचारा. 288 मध्ये एकही आमदार बोलत नाही. एकटा बच्चू कडू तुमचे प्रश्न मांडत असतो. त्या सभागृहातल्या भीतीले क्रॅक पडल्या, पण मंत्र्याच्या डोक्यात आल्यावर नाही आले. त्याला माहित आहे याच्या मागे शेतकरीच नाही आहे म्हणून, हे शेतकरी जाती धर्मात वाटून गेलेले आहे म्हणून त्याला विश्वास आहे. आणि तुम्ही जाती धर्माच्या शिवाय दुसरा विचार करत नाही म्हणून राज्यकर्त्याला माहित आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही जो आवाज तिथे उठवतोय त्याला फार महत्व प्राप्त होत नाही. याला आम्ही कारणीभूत आहे. मित्रो, पंतप्रधान आवास योजना आहे, पंतप्रधान आवास योजना केंद्राची PM Modi साहेबांचा फोटो त्याच्यावर असतो. ही योजना गंमत कशी आहे बघा. ही योजना जेव्हा शहरात जाते तेव्हा 2.5 लाखाचं घर भेटतं आणि गावात येतं तेव्हा 1.25 लाखाचं घर भेटतं. पण तरी संताप नाही तुमच्यामध्ये, गटगट ऐकून घेता तुम्ही.
असं वाटते आपणच मूर्खासारखं बोलून राहिलो का? तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर असं वाटते, जाऊ दे ना बे बाबा, आम्ही मरून आपण झेंडा ठेवणार कायम आमचा. आता 1.25 लाखाचं घर योजना सारखीच आहे. 1.25 लाखाचं घर गाववाल्याला आहे आणि 2.5 लाखाचं घर शहरवाल्याला का आहे? हा प्रश्न विचारता नाही येणार आम्हाला. याच्या विरोधात आम्ही मत का नाही मारू आम्ही? आणि मग आपल्या सर्वांना विनंती करतो, प्रचंड प्रतिसाद आहे. पूर्ण गावागावामध्ये आम्ही पाहतोय, पिंजून आम्ही पूर्ण अमरावती जिल्हा फिरतोय. खेड्यापाड्यातून प्रचंड प्रतिसाद आहे, फक्त तो मतात परिवर्तित झाला पाहिजे. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतोय का, हा जर मतदान तुम्ही जर शेतकरी शेतमजूर म्हणून मारलं आणि दिनेश बुब जर निवडून आला, तर मग आम्ही सांगतोय, शेतकरी आणि शेतमजुरासाठी बच्चू कडू स्वस्त बसणार नाही, पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. रान पेटू आम्ही, रान पेटू. तुमच्या एका एका मताची किंमत देऊ आम्ही. आज आपण पाहतोय, 20 वर्ष मी आमदार आहे, 20 वर्ष. आणि 20 वर्षामध्ये आज आपण सहा प्रकल्प मंजूर केले, सहा प्रकल्प सिंचनाचे. 20 वर्षामध्ये आम्ही संत्रा प्रोसेसिंग युनिट निजामपूरला सुरू केलं, सूतगिरणी आपण सुरू करतो आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन ज्याचा कुणी आवाज बनला नाही, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, दिसत नाही, कानानं ऐकू शकत नाही, अशा दिव्यांगासाठी बच्चू कडून 150 गुन्हे दाखल करून घेतले अंगावर. प्रत्येक अधिवेशनमध्ये या दिव्यांगासाठी लढलो, त्याचा आवाज बनण्याचं काम केलं. 182 GR बच्चू कडून काढायला लावले सरकारला. ज्या दिव्यांगासाठी, अपंगासाठी एकही लढत नव्हता, कारण त्याची संख्या मोठी नाही, त्याचं मत जास्त नाही, म्हणून कोणी बोलत नव्हतं. पण बच्चू कडू त्याच्यासाठी पेटून उठल्याशिवाय राहिला नाही. देशातलं पहिलं दिव्यांग महाराष्ट्रात उभं केलं, हा इतिहास आम्ही इथं निर्माण केला. हो, जातीपाती धर्मासाठी बोलणारे अनेक आहे, पण या सगळ्या सामान्य लोकांसाठी आम्ही हे 50-25 वर्ष सातत्यानं बोलत राहिलो. आपल्या सर्वांना विनंती आहे का या कामाची पावती म्हणून तुम्ही आम्ही सगळे गावकरी म्हणून, शेतकरी शेतमजूर म्हणून एक वेळा चूक झाली असं समजून दिनेश बुबच्या 9व्या नंबरच्या निशाणीवर, आमच्या शिट्टीच्या निशाणीवर बटन दाबावे अशी नम्र विनंती करतोय.